मला असं वाटतं की खरं म्हणजे गंडवागंडवीची भाषा ही आम्ही या सरकारने कधीच करत नाही. किंबहुना यापूर्वीसुद्धा प्रकाश आंबेडकर, मला असं वाटतं की ज्यावेळी एखाद्या गोष्टीत तुम्हाला काही ठोस सूचना करता येत नाहीत, किंबहुना अशा वेळी महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न तरी करू नका. प्रकाश आंबेडकर अतिशय अनुभवी आणि ज्येष्ठ आहेत, कायद्याचे तज्ज्ञ आहेत, त्यांनी किमान त्यांना जर काही मार्ग सुचत नसेल तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू नये ही माझी त्यांना विनंती.
भाजपचे राज्य प्रवक्ते केशव उपाध्ये काल बोलताना असं म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांनी समाजामध्ये वातावरण बिघडणारी भाषा करू नये आणि भाजप सरकार हे कधीही सत्तेवर आल्यापासून कुणालाही गंडवलेलं नाही. मी केशव उपाध्ये यांना या निमित्ताने सांगू इच्छितो की जेवढी जेवढ्या पक्षांची सरकार आली त्या सगळ्यांच्याच काळापेक्षा भाजपचं जेव्हा जेव्हा भाजपची सत्ता आलेली आहे तेव्हा तेव्हा इथल्या जनतेला यांनी गंडवण्याचंच काम केलेलं आहे. इथल्या जनतेला गंडवलं, इथल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसी असेल, मराठा असेल, भटके विमुक्त असतील किंवा धनगर असेल यांना गंडवण्याचंच काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अगोदर ती जो जाहीरनामा होता त्यांचा, निवडणुकीच्या अगोदर ती मतं मागायला फिरत असताना त्यांनी जनतेला आश्वासित केलं होतं की आम्ही सत्तेवरती आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सात बारा उतार आम्ही कोरा करू. आज सत्तेवरती येऊन वर्ष होऊन गेले तरी देखील शेतकऱ्यांना दमडीची मदत नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून तर बांद्यापर्यंत शेतकरी देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं व्हिडिओ करून, चिठ्ठ्या लिहून, पत्र लिहून गळ्याला फास लावून घेत आहे, आत्महत्या करत आहे. इथल्या तरुणांना रोजगार नाहीये. सत्तेवरती येण्याच्या अगोदर त्यांनी रोजगार उपलब्ध करून देऊ असं सांगितलं होतं. तरुणांना रोजगार नाहीये, तरुणांना नोकऱ्या नाहीये, विद्यार्थ्यांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या नाहीये, आदिवासींचा जो निधी आहे तो पळवला जातोय, सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो पळवला जातोय, लाडक्या बहिणी आता बोंबा मारत बसलेल्या आहेत. म्हणजे हे सरकार सगळ्यात जास्त लोकांना गंडवणारं सरकार आहे. खरं म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असल्या कारणामुळं कायद्याचे अभ्यासक आहेत, त्यामुळं किमान गंडवणं हा सभ्य शब्द वापरलेला आहे. माझ्यासारख्याला जर विचारलं तर हे सरकार म्हणजे याला फसव, त्याला फसव, त्याला फसव, शेतकऱ्याला फसव, महिलांना फसव, विद्यार्थ्यांना फसव, शेतकऱ्यांना फसव, कामगारांना फसव, आदिवासींना फसव, जर याला त्याला सगळ्यांनाच फसवणार असेल तर हे सरकार करणारं सरकार आहे. भाजप हा करणारा पक्ष आहे. दुसरं केशव उपाध्ये असं म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांनी असे मोगम स्टेटमेंट करून समाजात तेढ निर्माण करण्याचं करण्याचं काम करू नये. खरं म्हणजे केशव उपाध्ये यांना मी सांगू इच्छितो की जेव्हा बाळासाहेब आंबेडकर राजकारणात आले तेव्हा कदाचित तुम्ही हाफ पॅन्टीवरती फिरत असताना गल्लीमध्ये. बाळासाहेबांचं वय हे चाळीस पंचेचाळीस वर्ष हे राजकारणामध्ये गेलेलं आहे. तुमच्या वया इतकं त्यांना राजकारणातला समाजकारणातला अनुभव आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या पंचेचाळीस वर्षाच्या काळामध्ये सातत्यानं समाज तोडण्याचं काम केलं नाही, समाज जोडण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोपर्डी प्रकरण घडलं तेव्हापासून मराठा मोर्चा निघालेले आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावर निघाले. आणि दुसरी मागणी त्यांची अशी होती की अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. त्यावेळेस अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे लोक की ज्यांना अॅट्रॉसिटीचं संरक्षण आहे त्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चे काढण्याला सुरुवात केली होती. परंतु त्यावेळेस देखील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे समोर आले, पुढे आले आणि लोकांना आव्हान केलं की मराठा समाजाला आव्हान केलं की हा जो काही तुम्ही मागणी करतायत अॅट्रॉसिटी रद्द करण्याची असंवैधानिक मागणी आहे, तशी मागणी करू नका. आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना सांगितलं तुम्ही प्रतिमोर्चे करू नका. वातावरण शांत झालं. जेव्हा जेव्हा समाजातले तेढ निर्माण होते तेव्हा तेव्हा प्रकाश आंबेडकर धावून येत असतात. केशव उपाध्ये, तुम्ही जेव्हा जेव्हा सत्तेवरती आलेला आहात, सत्तेत असा अगर नसू पण तुम्ही नेहमीच सत्य समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतात, जाती जातीमध्ये भांडण निर्माण लावण्याचं काम करतात, हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा तुम्ही उद्योग करतात. म्हणजे समाजातलं स्वास्थ्य बिघडण्याचा, भांडणं लावण्याचा, तेढ निर्माण करण्याचा, हिंदू मुस्लिम दंगल करण्याचा तुमचा ओरिजिनल डीएनए आहे. आणि म्हणून तुम्ही तुम्ही सत्तेवर आलात की तुम्ही समाजातलं वातावरण बिघडत असतात. प्रकाश आंबेडकर समाजाला जोडण्याचं काम करत असतात. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकर हे कायद्याचे तज्ज्ञ आहेत, राजकारणी आहेत, अभ्यासक आहेत. त्यांच्यावरती बोलताना बाकीचे किमान चार वेळेस विचार करून बोलतात. तुमची लायकी सुद्धा नाही बाळासाहेबांचं नाव तोंडामध्ये घेण्याची सुद्धा. यापुढे बोलत असताना विचार करून बोला, अन्यथा महाराष्ट्रामध्ये काळं तोंड घेऊन फिरावं लागेल तुम्हाला.